महाराष्ट्रात महायुतीचे सत्ता स्थापन झाल्यानंतर विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं आणि या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी महाविकास आघाडीने शपथविधीवर बहिष्कार घातला आणि आपली एकजूट दाखवून दिली. पण महाविकास आघाडीची ही एकजूट फार काळ टिकल्याचं पाहायला मिळालं नाही. आघाडीत दुसऱ्याच दिवशी बिघाडी झाली असं दिसलं. त्याचं कारण म्हणजे आघाडीतील पक्षांनी घेतलेल्या वेगवेगळ्या भूमिका. नेमकं हे सर्व प्रकरण काय आहे आणि महाविकास आघाडीत खरंच फूट पडली आहे का? वेगवेगळ्या विचारधारेची पक्ष एकत्र आली पण समन्वय साधताना कुठेतरी अडचण होतीये का? एकीकडे बहिष्कार तर दुसरीकडे कौतुक. नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणात आणि विशेषतः विधिमंडळात काय सुरू आहे या सगळ्याच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. Maharashtra विधिमंडळाचं विशेष अधिवेशन सुरू होतं आणि या अधिवेशनादरम्यान विधानसभा अध्यक्षांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या निवडीवेळी घडलेलं राजकारण समजून घेणं गरजेचं आहे. विधानसभा अध्यक्ष निवडीवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने यावर बहिष्कार घातला आणि त्यांनी सभागृहाचा त्याग केला व सर्व आमदार सभागृहाबाहेर पडले. ठाकरे गटाच्या नेत्यांनी यावेळी राहुल नार्वेकर यांच्यावर पक्षपातीपणाचा आरोप देखील केला. पण हा आरोप करत असताना हा आरोप केवळ शिवसेनाच करत असल्याचं त्या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यामुळे ही गोष्ट तिथे अधोरेखित झाली, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे दोन्ही पक्ष महाविकास आघाडीत येतात, पण त्यांनी घेतलेली भूमिका काय होती हे मी तुम्हाला पुढे सांगतो. आता एका बाजूला ठाकरे गटाने सभागृहातून बाहेर जाणं पसंत केलं, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने नव्याने नियुक्त झालेल्या राहुल नार्वेकर यांचं तोंड भरून कौतुक केलं. आता या घटनेमुळे अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी महाविकास आघाडीत उभी फूट पडल्याचं चित्र अखंड महाराष्ट्राला पाहायला मिळालं. हे नेमकं काय घडलं तर सोमवारी सकाळी अकराच्या दरम्यान विधानसभेच्या रेग्युलर कामकाजाला सुरुवात झाली आणि सर्वप्रथम आमदारांना सदस्यत्वाची शपथ देण्यात आली आणि त्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आपला परिचय सभागृहाला करून दिला आणि त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. आता ज्यावेळी हा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडून मांडला जात होता त्यावेळी Uddhav thackeray गटाचे आमदार त्या ठिकाणी उपस्थित नव्हते, पण महाविकास आघाडीतील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, गटनेते जितेंद्र आव्हाड आणि काँग्रेसचे विजय वडेट्टीवार हे महत्त्वाचे नेते मात्र उपस्थित होते. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीने विधानसभा अध्यक्षांच्या निवडीवर कोणताही आक्षेप नोंदवला नाही. त्या उलट त्यांनी राहुल नार्वेकर यांच्याबद्दल प्रशंसोद्गार काढल्याचं सभागृहात पाहायला मिळालं. बरं, आता विधानसभेच्या सकाळच्या सत्राच्या कामकाजावर बहिष्कार टाकण्याची जी भूमिका आहे ती ठाकरे गटाने प्रसारमाध्यमात प्रतिक्रिया देऊन आधीच स्पष्ट केली होती. शिवसेना ठाकरे गटाचे विधिमंडळ पक्षनेते आदित्य ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकरांचं नाव पुढे आलं ते मागच्या अडीच वर्षात घटनाबाह्य सरकार चालवण्यासाठी मदत करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे असं म्हटलं होतं. याबरोबरच याच अध्यक्षांनी लवाद म्हणून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्याचा जो निर्णय दिला त्या अन्यायाची जखम आता ताजी आहे असं देखील म्हटलं होतं. पुढे बोलताना ते असं म्हणाले की आम्ही अध्यक्ष निवड आणि मंत्र्यांच्या परिचयावर बहिष्कार टाकलाय, कारण मंत्र्यांचा परिचय हा सगळ्यांना चांगलाच आहे.
वॉशिंग मशीनमधून कोण कसं आलं हे माहिती आहे. विधानसभा अध्यक्ष म्हणून जे नाव पुढे आले ते मागच्या अडीच वर्षात घटनाबाह्य सरकार चालवण्यासाठी मदत करत होतं आणि त्यांच्या कारकिर्दीत असा अन्याय पुन्हा होणार नाही अशी हमी आता मिळणं गरजेचं आहे. या सर्व प्रकरणावरून महाविकास आघाडीचे नेत्यांनी मात्र यावर स्पष्टपणे कोणतीही भूमिका मांडलेली नसली तरी आघाडीतील तीन घटक पक्षांच्या त्यावेळच्या भूमिकेवरून त्यांच्यात समन्वय नसल्याचं आणि आघाडीत फूट पडले असल्याचं चित्र अखंड महाराष्ट्राने सध्या तरी पाहिले आणि तशाच पद्धतीच्या चर्चा देखील राजकीय वर्तुळात सुरू आहेत. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीत खरंच फूट पडेल का? एकीकडे ठाकरे गटाने बहिष्कार टाकलेला असताना महाविकास आघाडीतीलच इतर घटक पक्षांनी विधानसभा अध्यक्षांचं कौतुक करणं, या सर्व घडामोडींबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.